पुण्यातील सिम्बॉयसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठात ग्लोबल हेल्थसाठी बायो इंजिनिअरिंग या तीन दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांच्या हस्ते पार पडलंय. जैवतंत्रज्ञान हीच भविष्यातील अर्थव्यवस्था असेल असं मत यावेळी सिंह यांनी मांडलंय. गुणवत्ता देणाऱ्या नाविन्यपूर्ण शिक्षण उपक्रमामध्ये सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांना अनुक्रमे पाच, तीन आणि दोन कोटी रुपयांची प्रोत्साहनपर बक्षिसं दिली जातील अशी घोषणा शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी पुण्यात केली आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षणाला चालना देणे हा या बक्षिसांच्या मागचा मुख्य उद्देश असल्याचं सांगण्यात येत आहे. पुण्यातील सारसबाग महालक्ष्मी मंदिरातर्फे सार्वजनिक नवरात्रोत्सव साजरा होणार आहे. या उत्सवात धार्मिक कार्यक्रमांसह सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले असून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या महिलांचा सन्मान हे यंदाच्या उत्सवाचं प्रमुख वैशिष्ट्य आहे. पिंपरी चिंचवड विद्यापीठाने जागतिक शैक्षणिक उत्कृष्टतेच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल उचलत दक्षिण कोरियातील सोगांग विद्यापीठासोबत सामंजस्य करार केलाय. भारत आणि दक्षिण कोरिया यांच्यात उच्च शिक्षणाबाबतीतील संबंध अधिक दृढ करण्यासाठी हा सामंजस्य करार महत्त्वाचा टप्पा असल्याचं सांगण्यात आलंय. राज्य सरकारने सरकारी योजनांतील बोगस लाभार्थ्यांचा मुद्दा कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी एक गोल्डन डेटा तयार केलाय. या डेटामध्ये राज्यातील सर्वच नागरिकांची इत्यंभूत माहिती अवघ्या एका क्लिकवर उपलब्ध होणार असल्याने आता कोणत्याही योजनेसाठी वेगळा सर्वे करण्याची गरज सरकारला नसणार आहे. निर्माते नीरज घायवान यांचा होमबाउंड हा चित्रपट दोन हजार सव्वीसच्या ऑस्करसाठी भारताकडून अधिकृत प्रवेशिका म्हणून निवडला गेलाय. सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय फीचर श्रेणीसाठी त्याची अधिकृत निवड झाली असून या चित्रपटात ईशान खट्टर, विशाल जेठवा आणि जान्हवी कपूर मुख्य भूमिकेत आहेत. प्रॉव्हिडंट फंडचे कामकाज करण्यासाठी स्वतंत्र पासबुक आवश्यक होते, परंतु आता पासबुक लाईटसह सर्व सुविधा ई पी एफ ओ सदस्य पोर्टलवर उपलब्ध असेल. त्यामुळे सर्व माहिती एकाच लॉग इनद्वारे उपलब्ध झाल्याने नागरिकांचा त्रास कमी झाला आहे. आशिया चषकात भारताने आपला विजयी सिलसिला सुरू ठेवत शुक्रवारी अबुधाबीमध्ये ओमानचा एकवीस धावांनी पराभव केलाय. भारताने सामना जिंकला असला तरी ओमानने उत्कृष्ट खेळ करत चाहत्यांची मने जिंकली आहेत.